नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की Bangladesh political crisis काय आहे. कारण भारताच्या आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या निमित्ताने आणि भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या निमित्ताने युद्धजन्य परिस्थिती बांगलादेशामध्ये कशी निर्माण झालेली आहे. गुजरातने इंद्रकुमार गुजराल पंतप्रधान असताना जो गुजराल सिद्धांत मांडला, कारण शेजारी आपण बदलू शकत नाही आणि म्हणून शेजाऱ्यांसोबत संबंध अतिशय चांगले राहिले पाहिजेत यासाठी आपण सातत्याने प्रयत्नामध्ये राहिलेलो आहोत. पण पहलगाम युद्धाच्या नंतर आपण ऑपरेशन सिंदूर केलेलं आहे आणि जगभरामध्ये भारत पाकिस्तान संबंधाच्या अनुषंगाने चर्चा सुरू झालेली आहे. आणि याच परिस्थितीमध्ये बांगलादेशाचा पॉलिटिकल क्रायसिस काय आहे हा सुद्धा आपल्याला समजून घ्यावा लागतो. युद्धजन्य परिस्थिती, युनूस यांचा हट्ट आणि लष्कराचा जो दबाव आहे, अखेर कोणत्या दिशेने जातोय बांगलादेश, कारण शेजारी राष्ट्र ही सुद्धा कशी आहेत यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. शेख हसीना अद्याप भारतामध्ये आहे आणि मग त्यांना भारतीय भारतामध्ये आश्रय दिला म्हणून बांगलादेशामध्ये हिंदूंवर होणारे जे अत्याचार आहेत ही सगळ्या गोष्टी पाहता भारतामध्ये वाढणारा घुसखोरांचा लोंढा आणि दुसरीकडे इकडं पहलगाममधून दहशतवादी हल्ला पाकिस्तानने केलेला, ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये भारत हा कुठल्या स्थितीमध्ये आहे या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतात. एरवी भारताकडे डोळे मोठे करून बघण्याचा प्रयत्न करणाऱ्या बांगलादेशाला आता स्वतःच्याच भवितव्याबाबत अनिश्चितता दिसत आहे. आणि मग ही जी अनिश्चितता आहे ती कशामुळे निर्माण झाली? मोहम्मद युनूस हे अमेरिकेचे हस्तक आहेत आणि अमेरिकेच्या मर्जीनुसार ते वर्तन करत आहेत. त्यांना नोबेल प्राईज मिळण्यासारखं फार काही त्यांचं कर्तृत्व नाही असंही अनेकांचं मत आहे, तरीसुद्धा त्यांना नोबेल प्राईज दिला गेला. आणि मग शेख हसीनाच्या काळामध्ये बांगलादेशाची आर्थिक स्थिती अतिशय चांगली झालेली होती, ती आता यांना ती स्थिती पुन्हा आणण्यामध्ये यश येत नाही. म्हणजे शेख हसीना यांना बांगलादेश सोडण्यास मजबूर केल्यानंतर आता बांगलादेशात पुन्हा एकदा मोठी राजकीय उलथापालथ घडणार असल्याचं दिसत आहे. कार्यवाहक सरकारचे प्रमुख मोहम्मद युनूस यांच्या विरोधामध्ये सातत्याने अविश्वास वाढत आहे, ज्यामुळे बांगलादेशामध्ये अराजकाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळते आहे. भारताकडे डोळे वटारून पाहणाऱ्या बांगलादेशाचे भवितव्य आता अंधारामध्ये दिसते आहे. आणि म्हणून मग आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की भारत आणि भारताची जी शेजारी राष्ट्र आहेत त्यामध्ये बांगलादेशाची ही स्थिती आहे. आणि म्हणून आपण असं म्हणतो की 71मध्ये जे इंदिरा गांधींना जमलं ते आता मोदींना जमलं नाही का? तर मग ह्या सगळ्या आताची सिच्युएशन काय आहे इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये भारताची आणि संपूर्ण भारताची शेजारी राष्ट्राची, ही आपल्याला तपासून पाहावी लागते. एकीकडे युनूस आपली गादी सोडण्यास तयार नाही, तर दुसरीकडं विरोधक आणि विद्यार्थी संघटना आता लवकरात लवकर निवडणूक व्हावी यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणजे अशा पद्धतीने बांगलादेशामध्ये आता अराजक निर्माण झालेला आहे. याशिवाय सैन्याने युनूस यांच्यावर दबाव वाढवलेला आहे.
की पद सोडा आणि लवकरात लवकर निवडणुका घ्या. मात्र युनूस यांनी स्पष्ट केलेलं आहे की ते सत्ता सोडण्याच्या मनस्थितीत नाहीत आणि जर दबाव टाकला गेला तर रस्त्यावर पुन्हा एकदा विद्रोह उफाळू शकतो. खरं तर मोहम्मद युनूस यांच्यासमोर आता मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि त्यांच्या सर्व योजना धुळीस मिळताना दिसत आहेत. असं असलं तरी युनूस काही सत्ता सोडायला तयार नाहीत आणि निवडणुका घ्यायला तयार नाहीत. ते काळजीवाहू पंतप्रधान आहेत. आता सगळ्यांना असं वाटतंय की निवडणुका झाल्या पाहिजे. खरं तर मोहम्मद युनूस हे सद्यस्थितीत निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे नाउमेद झालेले आहेत. त्यांनी आपले मनातील दुःख व्यक्त करत सांगितलेलं आहे. जेव्हापासून सरकारने माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा पक्ष आवामी लीगवर प्रतिबंध लावलेले आहेत, तेव्हापासून देशात आणि बाहेर दोन्हीही जागांवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. युनूस यांनी राजकीय पक्षासोबतच्या एका बैठकीमध्ये ही टिप्पणी केलेली होती, ही आपण लक्षात घेतलं पाहिजे. बांगलादेशातील वृत्तपत्र अलर्ट the daily स्टारनुसार युनूस यांनी बांगलादेशात विविध राजकीय पक्षांसोबत आणि संघटनांच्या 20 नेत्यांसोबत चर्चा केली. ही बैठक राजकीय अतिथीगृह जमुना येथे दोन विविध सत्रांमध्ये झाली. BNP, Jamaat Islami आणि नॅशनल सिटीजन पक्षाच्या नेत्यांनी युनूस यांच्याशी वेगवेगळी भेट घेतलेली आहे. मोहम्मद युनूस यांचे माध्यम सचिव शफीकुल आलम यांनी बैठकीदरम्यान प्रोफेसर युनूस यांच्या हवाल्याने म्हटले की देशाच्या आत आणि बाहेर दोन्हीही जागी युद्धासारखी स्थिती निर्माण झालेली आहे, ज्याने आम्हाला पुढे जाण्यास रोखलं आहे, सर्व काही उद्ध्वस्त केलेलं आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. हे आपण समजून घेतलं. विशेष म्हणजे या बैठका अशा वेळी झाल्या जेव्हा युनूस हे सध्याच्या घडामोडीने निराश होऊन पद सोडण्याच्या मनस्थितीत असल्याचे बोलले जात होते. त्यांनी म्हटले होते की देशाला नुकसान पोहोचेल असे कोणतेही काम ते करणार नाहीत. त्यांनी म्हटले होते की आपण सर्वजण सोबत बसलो तर मला विश्वास आहे, जर मी निष्पक्ष निवडणूक घेण्यात अपयशी ठरलो तर मी दोषी मानलो जाईल. शफीकुल यांनी सांगितले की पक्षनेत्यांनी युनूस यांचे म्हणणे ऐकले आणि अंतरिम सरकारासाठी आपला पाठिंबा असल्याचे स्पष्ट केले. पण युनूस आता पद सोडायला तयार नाहीत आणि बांगलादेशामध्ये निवडणुका होऊ देत नाहीत आणि या निवडणुका व्हावेत अशी तिथल्या आवामी लीगची इच्छा आहे आणि तिथल्या विद्यार्थी संघटनांची इच्छा आहे. कारण बांगलादेश हा आर्थिकदृष्ट्या सक्षम होत होता, कारण शेख हसीनांच्या सरकारच्या काळामध्ये तिथलं दरडोई उत्पन्न हे वाढलेलं होतं, भारताच्या पेक्षाही अधिक चांगल्या रेसमध्ये तो होता. आणि आपण आता पाहतो आहोत की मोहम्मद युनूस आणि तिथं चालू असलेल्या अंतर्गत हा सगळे अराजक जे आहे, या अराजकामुळं संपूर्ण राष्ट्राचं नुकसान होतं. ते पुन्हा तिथली अर्थव्यवस्था पश्चिम पाकिस्तान, पाकिस्तान ज्या स्थितीमध्ये आहे त्या लेवलला बांगलादेश जर गेला तर ते काय होईल. आणि अशा सगळ्या स्थितीमध्ये भारताने शेख हसीनाला आश्रय दिलेला आणि शेख हसीनाचा आवामी लीग जर पुन्हा सत्तेमध्ये आला, तिथलं हे जे अराजक आहे यातून मोहम्मद युनूस हा अमेरिकेचा हस्तक्षेपाची सगळी धोरणं ही भारताच्या विरोधी राहिलेली आहेत. तो चायनाशी मदत घेऊन भारताला कोंडी करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण भारत सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी ओळखून आहे आणि म्हणून बांगलादेश आणि भारत या दोन्हीच्या संबंधाच्या अनुषंगाने हा सगळा जो भाग आहे, बांगलादेशातली ही जी अराजकाची युद्धजन्य परिस्थिती आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते? आपण international relation आणि Indian foreign policy हा पेपर अभ्यासतो, पण हा अभ्यासताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात की शेजारी राष्ट्रांमध्ये काय चालू आहे आणि मग आपण पाकिस्तानच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये त्याला कशा पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. पहलगाममध्ये जी घटना घडली ती निंदनीयच आहे, पण त्याला प्रतिउत्तर म्हणून दहशतवादाच्या विरोधामध्ये आपण काय केलेलं आहे आणि आता पूर्ण जागतिक लोकमत भारतीयत्वाच्या बाजूने उभं करण्यासाठी मोदींनी कुठली पॉलिसी ही केलेली आहे आणि अजित डोभाल आणि शिष्टमंडळ जगभरातल्या अनेक देशामध्ये कशा पद्धतीने त्यांनी पाठवलेली आहेत, ही एक कूटनीती आहे आणि ती कशा पद्धतीने वापरली जाते ही सुद्धा आपण समजून घेतली तर आपल्याला हा ऑपरेशन सिंदूर सुद्धा आपल्या लक्षात येईल. मित्र, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद.